नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मक्याचे शेती, मक्याचे कणस किती भरपूर प्रमाणात लागलेले आहेत बघा मकाचे कणस. तर चला आपण बघूयात. तर मंडळी, आपण मक्याच्या शेतामध्ये आलेले आहोत, बघू शकता तुम्ही. छान असं मक्याचं शेत आहे, कणस पण भरपूर लागलेले आहेत. हे बघा कणस आहेत आणि हे प्लॉट दोन एकराचं आहे. आणि कणीस जवारी कणीस आहे, खायला खूप टेस्टी लागतं. हे अशा प्रकारे मकाची कणसीची शेती आहे, बघू शकता तुम्ही. कणस भरपूर प्रमाणात लागलेले आहेत त्याला. कणीस खाल्ल्याने भरपूर फायदे आहेत कणसाचे पण. हे बघू शकता. तर अशा प्रकारे ही मक्याची शेती आहे. हे बघा स्वराज कणीस घेत आहे. निबर पण झालेले आहेत, कणीस खाण्यासारखे आलेले आहेत. फोटो पण काढायला लागलाय तो आणि कणीस पण घ्यायला लागलाय. हे बघू शकता कणीस निबर झालेले आहेत, खाण्यासारखे आहेत सध्याला.